आयुषनी आधी काय हे ज्या डोक्यामध्ये ही सुचलंय ही रेसिपी, तर आयुषला आपण जाणून घेऊ. आयुष काय बाबा हे काय करतोय?
Welcome to my YouTube channel.
नमस्कार मंडळी, सर्वांना खूप खूप नमस्कार. सर्वांचे स्वागत मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर पाठी वर्षा बसले मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो एक स्पेशल आहे. स्पेशल म्हणजे फक्त असा की आयुष काय ते मेनू बनवतोय त्या वर्षा.
होय.
आणि ऑलरेडी मित्रांनो सांगायचं झालं तर आम्ही त्या गोष्टी ज्या आहेत त्या दोन दोन आम्ही खाऊन झालेलो आहे. तेव्हा टेस्ट म्हणजे खूप सुंदर होती आणि आयुष बनवतोय म्हटल्याच्या नंतर विषय संपला. हिच्या पण हाताला चव नाही एवढी,
हम्म.
पण आयुष खूप सुंदर बनवतोय. आणि परीने सुद्धा खाल्लेलं आहे. परी काय खाल्लं तू? कसं वाटलं? तर मी काय बनवतोय ना, तर म्हणजे तुम्हाला सांगायचं झालं तर त्या मेनूला नाव काय ठेवायचं किंवा काय नाव सांगायचं की आम्ही काय ते वेगळं बोलू का तुम्हाला, की जसं की पिझ्झा बनवतोय, वडापाव बनवतोय, समोसा पाव बनवतोय, अशातला काही भाग नाही. तर काय ती तो वेगळंच बनवतो. त्याच्या मनामध्ये काय आलं ना की तो काय ते भलतंच बनवतो. पण खरंच तो बनवतो ना, खरंच दोन खाऊन झालोय मी, पण माझ्या तोंडाला पाणी सुटले. तर तुम्ही म्हणाल दोन काय खाल्लं काय खाल्लं सांगत पण नाही. तर चला जास्त उशीर नको लावूया. आणि हा व्हिडिओ मला वाटतं बऱ्याच दिवसानंतर आपण असा फॅमिली व्हिडिओ बनवतोय. तर चला आपण जाऊया, तुम्हाला दाखवतो की आयुष नक्की काय बनवतोय.
चला चला चला.
तर चला सर्वांनी आता आपण जाऊया आयुषकडे आणि आयुषचं काय चाललंय ते बघून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो बघा, ज्या मगापासून मी तुम्हाला सांगतोय की आम्ही दोन खाल्लं दोन खाल्लं, तर ते दोन पाव आहेत. आणि आयुषने आधी काय हे ज्या डोक्यामध्ये ही सुचलंय ही रेसिपी, तर आयुषला आपण जाणून घेऊ. आयुष काय बाबा हे काय करतोय नक्की तू?
मी शाळेमधून आलेलो आणि मला पिझ्झा खायचा मन चाललेला.
हां हां
त्यानंतर इथे कांदा कापलेला आणि एक पाव होता इथे.
हां हां
त्यानंतर डोक्यात शेजवान चटणी असं मिक्स करून कांदा बिंदा ॲड केला तर पिझ्झासारखी टेस्ट येईल म्हणून ते बनवून बघितलं तर चांगलं आलं.
हां हां. तर मित्रांनो खरंच आम्ही मगापासून दोन खाऊन झालोय. आणि बघा आता आयुष हा बनवतोय. आपण आयुषची रेसिपी बघूया. आणि आयुषने इथं दोन रेडी केलेले आहेत. वर्षा हे बघ, दोन रेडी केलेले आहेत आणि आयुष तिकडे बनवतोय.
बघू.
आणि ऑलरेडी हे बघा मी तर दोन लाद्या पाव आणलेले आहेत. आणि हे बघा आता आयुषची तयारी चालू आहे. पण आयुष खरोखर तो काय बनवतोच नाही, त्याला चव वेगळीच असते. असं वाटतं ना की अजून खाव्या अजून खाव्या. हे बघा हे हावरी लोक बघा इथं, हे बघा हाय, हे बघा हाय परी
दात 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 हलतोय, परीचा दात तुटेल. थांब जरा, मी चावू तो.
हळू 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 नाही, गरम आहे गरम आहे गरम आहे.
मी खाते, थांब, मी खाते परी.
वर्षा कसं आलंय?
हम्म.
तर मित्रांनो आवाजावरनं कळत असेल तुम्हाला की थांबा थांबा एक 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 मित्रांनो हे बघा, हेच आहे ते ज्याच्यामध्ये शेजवान चटणी, मेयोनीज आणि कांदा टोमॅटो टाकून आणि मस्का सुद्धा आहे.
मस्त कुरकुरीत झाले.
मस्क्यामध्ये पाव असे टोस्ट केलेले आहेत आहे ना वर्षा, पण खूप छान बनलेलं आहे.
हा,
तर मित्रांनो आपण ट्राय करूया. हा तिसरा पाव आहे बघा
छान झाले. परी कसं आहे?
मस्त आहे.
हम्म. थांब थांब, तुला तोड देते. परी तिचा ना दात हलतोय.
मित्रांनो, एक नंबर एक नंबर एक नंबर. हा तिसरा पाव आहे.
थांब थांब.
पण आयुष बनवतोय ना तर थांबायला मन करत नाही आणि तोंडाला चव सुटला. आयुष वर्षा कसं वाटतंय?
मस्त आहे. परी ताई गेली घेऊन.
तर आयुष आता आपल्याला रेसिपी दाखवणार ना, बरोबर ना?
हा.
तर चला.
बघा, पहिला मस्का घेतला, त्यावरती टाकला.
ओके.
नंतर मग पाव इथे टाकून थोडे टोस्ट केले.
मित्रांनो, हे आयुषच बनवतोय ना, तुम्हाला असं वाटेल की कोणती इथे मम्मी बिम्मी उभी आहे, तर ही बघा त्याची मम्मी इथे आहे, हावऱ्या की इथे आहे, हे बघते कधी पाव रेडी होतोय. आणि हे बघा आयुष.
हे टोस्ट करून झालं आता हे
ओके.
ते लगेच खाली घ्यायचं आणि जे शेजवान चटणी आणि मेयोनीज टाकून जे बनवलं ते ह्याच्यात लावायचं.
हा हा आयुष, आपण माईक नाही लावलं, थोडंसं मोठ्याने बोला, बोललास की.
हा.
हे बघा, हे मेयोनीज आणि शेजवान चटणी, तर जो का त्यांनी रेडीमेड मसाला बनवला आयुषने, तो सर्व ह्याच्यावरती लावतोय.
तव्यावर ठेवून लाव ना आयुष.
आणि ए तू गप्प बसेस का, तुझी ॲड नाही पाहिजे इथं.
पाव खाली गरम होतील. पाव पण गरम होतील.
तर हे बघा मस्त की पावाला त्यांनी आता मस्क्यामध्ये तव्यामध्ये शेकून घेतलेला आहे. लाव ना आयुष, तुझं लावत राहा.
आता याच्यात कांदा टाकायचा,
ओके, हा बघा हा कांदा पण टाकला आणि
मुलगी पटेल.
नंतर याच्यात टोमॅटो टाकायचा 2-3.
ओके थोडासा मसाला पण टाकला ना त्यांनी. ह्याच्यामध्ये भोपळी मिरची टाकली तर आयुष्यात जबरदस्त वाटलं असं ना अजून.
हा, पण ते नाही ना आपल्याकडे आहे.
आहे पण तुम्ही लोक नाही खाणार, काढून टाकणार, मला माहिती आहे.
आता नको सोड.
वैशाली कापून पटकन.
नाही ती शिजून जरा बरी वाटेल, ओढून सगळी.
मस्त यार. हे बघ, हे बघा, हे झालं मित्रांनो.
आता हे बंद करून
आता ह्याला वाटतं परत मस्का टाकला वाटतं आयुष, है ना आयुष?
हा
असेल तसे दोन्ही पण ना
बाहेर निघते.
हे बघा जबरदस्त.
नंतर कट.
आहा हा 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 हा. हे बघा मित्रांनो, पुन्हा हे दोन पाव रेडी झालेले आहेत. आणि आयुष तू चार चार पाव का टाकत तेव्हा समजत नाही.
दोन दोन करा चिडतोय ते मी हे करून दे, मी करते आता फक्त मदत करते.
आता ही बघा, ही फुकटची जबरदस्ती लाईनमध्ये घुसते आहे. पण ही रेसिपी आयुषची आहे आणि सेम रेसिपी जर कोण करत असेल असं मला वाटत नाही कोणी केली असेल. तर आमच्या घरामध्ये किंवा माझ्या माहितीनुसार हा आयटम कुठे खायला पण भेटला नाही, तर हा आयुषने आम्हाला आयटम खायला दिला. का आयुष?
हा.
जबरदस्त जबरदस्त आयुष, मस्त. चला तर मित्रांनो, पुन्हा आपले दोन पाव रेडी झालेले आहेत. आता वर्षा तिकडे घेईल आणि आपण बाहेर जाऊन बसूया आणि खाऊया मस्त की. आता अजून तोंडात चव सुटली आहे, म्हणजे असं मला वाटतं की दोन लादी पाव पण पूर्ण नाहीत ना वर्षा?
थांब थांब आयुष.
तर एक लादी पाव संपलेले आहेत, ही दुसरी लादीचे पाव चालू आहेत. तर चला वर्षा, ही आपली प्लेट घे. आणि आयुषने पुन्हा दोन टाकलेत मित्रांनो. अजून मला वाटतं पाव थोडेसे बाकी आहेत. तर चला आयुष, तू या आयटम जो केला त्याबद्दल तुझे धन्यवाद.
हा.
काय वर्षा, तुला काय बोलायचं आहे?
काय नाही, तोपर्यंत आम्ही दोन संपून येतो, जरा बघतो परत ते.
चल.
काय माणसं आहेत रे. तर चला मित्रांनो, आयुषने आमच्या मस्त खूप छान अशी रेसिपी केलेली आणि मला पावाची जाम आवडली. आयुष, मसा पाव पिझ्झा.
हा हा हा.
तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला रेसिपी आमच्या आयुषची?
चल परी.
काय हावरे आहेत ही लोकं.
जाऊ.
आयुष अजून उरलेल्या पावाचे संपवतोय आणि हे बघा इकडे चालू झालंय, तर मी पण इथं बाहेर आलोय. तर कशी वाटली तुम्हाला आमच्या आयुषची रेसिपी नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा.
पकडच मला पाहिजे. पकडते दात पडेल.
आणि खूप जबरदस्त बनवली मित्रांनो. खरं तर तुम्ही इथं उभे असता आता आणि आयुषनी जर बनवलं असतं तर तुम्ही नक्कीच दुसऱ्या पावाची वाट बघत बसला असता. इतका सुपर झाला मस्त.
आमची व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
काय वर्षा?
नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन
तर बाय मित्रांनो, भेटू अशाच पुन्हा एका
खायला.
ऑल करा. खूप सारं लाईक आणि शेअर पण करा.
फॅमिली व्हिडिओमध्ये.
हा.